शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे जिल्हा अहिल्यानगर, तालुका अहिल्यानगर, गाव जेऊरबा. सगळ्यात महत्त्वाचं इथं आलेलो असताना आत्ता आलेलो आहे मी बासष्ट बेचाळीस सिजेंटा कंपनीच्या व्हरायटीच्या प्लॉटवर आलेलो आहे. मी व्हरायटीची मार्केटिंग नाही करत आहे, पण दुसरी गोष्ट जे काही आपण मार्गदर्शन केलं, आज हा जो काही अफलातून प्लॉट इथं बनलेला आहे. आज अहिल्यानगरमध्ये जर बघितलं, मागचा प्लॉट देखील शेवगावमध्ये एकदम जबरदस्त होता. आज हा दुसरा प्लॉट आहे, अहिल्यानगर प्रॉपर जिल्ह्यामध्ये हा प्लॉट आहे आणि तालुक्यात पण प्लॉट आहे, अहिल्यानगरच तालुका आहे. तर ही व्हरायटी बासष्ट बेचाळीस असतानाच पंचेचाळीस ते अठ्ठा अठ्ठेचाळीस दिवस चालू आहे. आणि आजचं टेम्परेचर जर बघितलं आपण तर आज आता साधारण किती दिवसापासून पाऊस चालू आहे?
एक आठ दिवस झाले.
उघड झाका पाऊस आहे.
नाही, उघड झाप दोन तीन दिवस सुरुवातीचे झाले, त्यानंतर तीन दिवस फुल प्रेशरने दो दिवसातून दोन दोन तीन तीन वेळेस पाऊस झालेला आहे.
हां, दोन दोन तीन तीन वेळेस, बरोबर.
हो, फुल पाणी साचलेलं आहे इथं. ज्या नाळी आहेत ना बेडच्या दोन्हीच्या, तर फुल पाणी झालेलं आहे.
हम्म हम्म पूर्णपणे पाऊस झालेला आहे.
हो.
एकंदरीत शेतकरी मित्रांनो, अवेळी पडलेला पाऊस पंधरा मे पासून जो काही पाऊस चालू झाला त्याच्या आधीच चालू झाला, पण जो काही पंधरा मे पासून पाऊस चालू झालेला हा भाजीपाला पिकासाठी सर्वात हानिकारक पाऊस आहे. आणि या कंडिशनमध्ये मी मागं पण उल्लेख केला होता, मार्केटचा अंदाज आता देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पुढचं मार्केट काय राहू शकतं, मी मार्केटचा अंदाज चेंज करणार होतो, पण तो अंदाज तसाच असणार आहे, परंतु थोडा बदल होणार आहे, तर ते आपण व्हिडिओमध्ये आपण बोलू. सर्वात प्रथम आता मुलाखत करून घेऊ भाऊंची. भाऊ नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार सर. राजेश भागवत मस्के, ता सत्त्याण्णव बासष्ट तेवीस त्र्याण्णव एकोणीस.
आपला मोबाईल नंबर? शेतकरी मित्रांनो, ज्यांना मार्गदर्शन घ्यायचं आहे त्यांनीच कॉल करा, विनाकारण कॉल करून डिस्टर्ब करू नका त्यांना, नाही तर ते त्यांच्या कामामध्ये डिस्टर्ब होईल.
नाही.
सगळ्यात महत्त्वाचं आता जे काही आपल्याला बोलायचं आहे विषयावर, आता आपण ह्या जे काही टोमॅटोच्या व्हरायटीवर आलेलो आहे, आताची कंडिशन जर बघितली, हा प्लॉट किती दिवसात झालेला आहे, लागवड किती तारखेला केली?
हो, एक पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. एक तीन चार तारखेची, एप्रिलची.
तीन ते चार तारखेला.
हो
लागवड केल्यानंतर जे काही तुम्ही किट ऑर्डर केलं तर त्या किटचे रिझल्ट तुम्हाला दिवसेंदिवस कसे मिळाले?
हो. जसा किटचा वापर केला का त्याच्यानंतर दिवसेंदिवस रिझल्ट आहेत ना हे चालू झाले त्या दिवसापासूनच.
हम्म हम्म रोज झाड तुमच्यासोबत बोललं?
हो हो, बोलतोय म्हणजे विषयच नाही सर. काय झालंय, फवारणी घेतली का बदल जाणवतोय, प्रत्येक गोष्टीत बदल जाणवत गेला.
हां, शंभर टक्के.
म्हणजे जसं आपण किटचा वापर करत गेलो तसं तसं झाड झाड बोलायला लागलं.
हां, बोल बोलायला लागलं आपल्यासोबत.
हो
दुसरी गोष्ट, हे सगळं होत असताना आता जी काही सीटिंग होती झाडाला, एका झाडाला फुलकळी किती?
सर, आता मोजली तर नाही, पण अक्षरशः एक झाडाला आहे ना बघितलं तर सगळी सेटिंगच आहे पूर्णतः सेकंड.
हम्म शंभर टक्के. आता एक मित्रांनो, मी जरी हम्म पूर्ण पिवळा पिवळा हळद लागली झाडाला, म्हणजे पूर्णपणे जबरदस्त सेटिंग झालेली.
हा पूर्ण प्लॉट हा ना, प्लॉट हा पिवळा पिवळा झालेला आहे. हळद लागली झाडांना,
ह्या कोप
कुठेही फुलगळती नाही का काही फळगळती नाही, अजिबात विशेष नाही.
हम्म ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत आणि ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सेटिंग, काळोखी, फुटवा.
हो, पूर्ण सेटिंग आहे. सर, दरवर्षी पानाच्या वाट्या होणे ह्या दिवसातच ह्याच कंडिशनला, किंवा करपा येणे, नागाळी येणे, हे प्रकार भरपूर विशेष भरपूर जाणवायचे, पण चालू वर्षी तसा कोणताही प्रकार नाही, कोणताच नाही.
हां हा बरोबर. हां, जाणवायचे कोणताच नाही. थोडा कॅमेरा खाली घेऊन फक्त सेटिंग दाखवा त्यांना, पूर्णपणे कशी सेटिंग झाली.
साधारण एका झाडाला जर बघितलं आता शंभर दीडशेच्या पुढं प्लस पुढंच आहे, शंभर टक्के पुढं आहे.
पुढंच पुढंच पुढंच.
अशा कंडिशनमध्ये काय काय केलं काय नाही केलं, आज त्यांनी जे काही मार्गदर्शन घेतलं, त्यांनी जो काही चमत्काराला नमस्कार माझं ब्रीद वाक्य आहे, काय मिळालं का शंभर टक्के?
हो, नमस्कार, शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के मिळाला ना. खर्च किती झाला?
खर्च आतापर्यंत एक तीस एक हजार खर्च झालेला आहे फक्त.
तीस एक हजार रुपये, बरोबर.
हो, फक्त तीस.
आणि या तीस हजाराच्या मानाने आता जर बघितलं उत्पन्नात, आता जर बघितलं ह्या कंडिशनला अजून तर सेटिंग होणार आहे, झाड वाढणार आहे.
हो. हो, अजून हो होणार आहे.
झाड माझ्या साधारण तारीच्या वर जातं, बरोबर आहे.
हो, जात आहे जात आहे.
आता तारी टोकर तुमचं करायचं काम चालू झालेलं आहे.
हो, चालू आहे.
अशा कंडिशनमध्ये जे काही पुढे उत्पन्न निघणार आहे ते आत्ताच मी सांगतो तुम्हाला, एकंदरीत तीन हजार प्लस एक वावर तुम्हाला उत्पन्न दिले एका एकरात, एक गॅरंटी.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुमच्या मार्गदर्शनामुळे हे शक्य आहे.
हा शक्य आहे आणि होऊ शकतं आणि केलेलं आहे आपण ते.
हो.
आता अथर्वला आपण अठराशे एकोणीसशे जाळी काढलेली, त्याच्यामुळे मोकळं टार्गेट पण देतो.
हो.
मित्रांनो आता नाही येऊ आपण टोमॅटोच्या मार्केट अंदाजाकडे. सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला अंदाज जो द्यायचा आहे, आताची कंडिशन जर बघितली तर आज चालू आहे तुमचा आला एकवीस मे, बरोबर ना.
हो.
मी जूनचा अंदाज दिलेला होता, जून महिन्यामध्ये पंधरा जूनपर्यंत मार्केट सातशे आठशे रुपये जाईल. ते मार्केट आज जर बघितलं आपण तर अति भांबावून जाऊ नका. तुम्ही आता व्हिडिओ बघताय चॅनलवर, बरोबर आहे.
हो.
आज प्रत्येक खूप मार्केटचे चॅनल आहे, ते प्रत्येकजण सांगतो टोमॅटोचं मार्केट आठशे रुपये झालं, सातशे रुपये झालं.
हो.
आज मी बघितलं एक सकाळी व्हिडिओ, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं नारायणगाव मार्केटला सहाशे रुपये टोमॅटो गेलेले आहे, एकमेव एक शेतकऱ्याचे गेलेले सहाशे का सातशे आठशे रुपये असं काहीतरी गेलेलं आहे.
अं, हो.
परंतु त्याच तुलनेत जर आपण बघितलं तर मार्केट हे सुधारलेलं नाही अजून, फक्त सुरुवात झालेली मार्केट सुधारायला.
सुरुवात चालू झाली.
सगळ्यात महत्त्वाचं आज पण बासष्ट बेचाळीस पहिल्या खुड्याचं घेऊन जा दोनशे रुपये जाईल मार्केट तुमचं आलं.
हो, जात आहे.
अथर्व व्हरायटी दुसऱ्या तिसऱ्या खुड्याचं घेऊन जा तीनशे साडेतीनशे रुपये आणि दोनशे रुपये मार्केट आज पुकारलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं आता मार्केट वाढण्याची कारणं, मार्केट वाढताना सगळ्यात महत्त्वाचं होणारा परिणाम जो आहे तो अतिवृष्टीचा आहे. अतिवृष्टीमुळे निम्म्याला निम्मे प्लॉट गेले, क्रॅकिंग खूप होऊ राहिली, क्रॅकिंगचं प्रमाण वाढलेलं आहे.
गेले.
सगळ्यात जास्त ज्या काही नरम फळा फळ फळांच्या व्हरायटी आहे, साहो असेल, बासष्ट बेचाळीस असेल, त्यानंतर जर बघितले आपण तर बाहू असेल, तर या ज्या काही व्हरायटी आहे आणि अजून पण बऱ्यापैकी व्हरायटी आहे मित्रांनो, त्या तुम्ही जर लागवड करेल असेल तर काही व्हरायट्यांचा मी उल्लेख नाही करू शकत. तर त्या ज्या काही व्हरायट्यांचे आता जर क्रा स्कॉर्चिंग किंवा तुमचं जे काही क्रॅकिंग होत असेल तर अशा ठिकाणी काय ॲप्लिकेशन करायचं आपल्याला, कॅल्शियम नायट्रेट साधारण ड्रिप ॲप्लिकेशनमधून एकरी तीन किलो, बोरॉन पाचशे ग्राम एकरी एकरी ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन आपल्याला द्यायचं आहे टर्बो कॅल्शियम मान्सून क्रॉप सायन्सचं एकरी तीन किलो. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर मित्रांनो आपल्याला वरून स्प्रे टाकायचं आहे चिलेटेड कॅल्शियम अडीचशे ग्राम पाचशे ग्राम प्लस बोरॉन पाचशे ग्राम प्रति दोनशे बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. चिलेटेड कॅल्शियम मी प्रमाण वाढून दिलेलं आहे, प्रति दोनशे लिटर पाण्याला अडीचशे ग्राम प्रमाण आहे त्याचं, परंतु प्रति दोनशे लिटर पाण्याला पाचशे ग्राम वापरायचे जास्त क्रॅकिंग होत असेल तर. दुसरी गोष्ट, दुसरा स्प्रे घ्या ॲग्रिसर्च कंपनीचं कॅल्मिनो आणि झिंकाबोर, कॅल्मिनो पाचशे झिंकाबोर पाचशे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. तिसरा स्प्रे आपल्याला जो घ्यायचा आहे रानाडे कंपनीचं मिकमेल व्ही अडीचशे ग्राम, मिकमेल बत्तीस पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. मित्रांनो, या तीन फवारण्या घ्या, तुमच्या प्लॉटला साधारण जर बघितलं तर क्रॅकिंगचं प्रमाण खूप कमी होईल. आणि दुसरं ड्रीप ॲप्लिकेशन आपल्याला त्यानंतर घ्यायचं आहे, बोरान एकरी पाचशे ग्रॅम प्लस पोटॅशियम शोनाईट एकरी दोन किलो आपल्याला हे ड्रीप ॲप्लिकेशन घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या फळाची क्रॅकिंग होणार नाही. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की प्लॉट अशा कंडिशनला असेल त्याची फ्लावरिंग सेटिंग कशी करायची, तर त्याचा मी उल्लेख मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आता जर बघितलं आपण तर इथं पंजा सेट होतोय आणि अशा कंडिशनमध्ये आता फळ खाली लागायला सुरुवात झालेली आहे. खाली कॅमेरा दाखवा, पूर्णपणे हे लागायला सुरुवात झालेली आहे. अशा कंडिशनमध्ये काय होतं की तुटाचा प्रॉब्लेम येतो. आता जर बघितलं तर पावसाळी वातावरण सुरू झालेलं आहे, पण तुटाचा प्रॉब्लेम एक अर्ध्या ठिकाणी येणारच आहे. अशा कंडिशनला तुटासाठी तुम्हाला स्प्रे टाकायचा आहे. डेलिगेट प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली किंवा एक्सपोनन्स प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी सतरा मिली किंवा जिवॅग्रो कंपनीचा अल्टिमियर प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिली हा स्प्रे घ्या, जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळेल. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं मार्केटचा पण उल्लेख करून झाला, पण तो जो काही उल्लेख दिलेला आहे मी तो शंभर टक्के तुम्हाला सातशे आठशे रुपये जे बोललो तर मार्केट एक साधारण आठशे नऊशे हजार मार्केट क्रॉस होऊ शकतं असं वाटतंय. त्याचं एकमेव कारण पडणारा अतिवृष्टी. जर अतिवृष्टी झाली नसती तर सातशे रुपयाच्या पुढे मार्केट गेलंच नसतं, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. दुसरी गोष्ट, आता जर बघितलं तर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होतीये, अशा कंडिशनमध्ये प्लॉटची काळजी घ्यायची. अशा कंडिशनला प्लॉट आहे, बऱ्यापैकी प्लॉट असेच आहे, कारण की प्रत्येकाचं जे काही मागच्या आपण कंडिशन बघितली गेल्या दोन तीन वर्षापूर्वी, तर प्रत्येक शेतकरी काय करतोय की जूनमध्ये मार्केट सापडतं, बरोबर आहे.
हो. हो.
जूनमध्ये मार्केट सापडतं म्हणजे त्याचंवालं भूतो न भविष्य अशी गंमत राहते, बरोबर आहे.
हो, झालेलं आहे. इथून मागं ज्या गोष्टी झालेल्या आहेत मे एप्रिल आणि मे एप्रिल मार्च एंडिंग आणि एप्रिल महिन्यात ज्या लागवडी झालेल्या आहेत का त्यांना आतापर्यंत शंभर टक्के मार्केट सापडलेले आहेत.
झालेलं आहे दोन ते तीन वर्षापासून आज होत आलेलं, त्यांना मार्केट सापडतं शंभर टक्के, शंभर टक्के. आणि त्याचं कारण एक असं आहे का सगळ्यात महत्त्वाचं अतिवृष्टी किंवा अतिपाऊस आणि दुसरी ह्या
अतिवृष्टी, पाऊस वगैरे आणि आपल्या राज्यात नाही झालं तर दुसऱ्या राज्यात अतिवृष्टी वगैरे होणे, त्याच्यामुळं क-
शंभर टक्के. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हेच होत असताना पावसाळी वातावरणामध्ये गिरणारा दरी दुगाव मुंगसर या किंवा नाशिक जिल्ह्याचा काही पट्टा असेल किंवा सांगलीमधील काही पट्टा असेल, नाशिकमधील जे मेन टोमॅटो उत्पादक जिल्हे नारायणगाव असेल, या जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरणामध्ये साधारणतः शंभर टक्के उत्पन्न घेतलं जातं.
हो.
म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबरच्या यांच्या लागवडी राहतात आणि यांच्या लागवडी जर बघितल्या आपण तर एप्रिल मार्चमधल्या राहतात, असे दोन टप्पे असतात.
हो.
तर ज्यावेळी अतिवृष्टी होते किंवा अतिपाऊस होतो अशा कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर चांदवडकरचा पट्टा असेल किंवा जिथं पावसाचं वातावरण कमी अशा ठिकाणी जून महिन्याच्या लागवडी केल्या जातात, त्यांना देखील मार्केट सापडतं.
हो.
लेट का होईना मार्केट सापडतं, पण त्यांना मार्केट सापडण्याचं एकमेव कारण असं आहे की नाही त्यांना मार्केट जास्त पण सापडलं असतं, पण त्यांच्याकडे मे महिन्यात पाण्याची उपलब्धता राहत नाही.
अतिवृष्टी अन्न कमी असते.
आणि आता जर बघितलं आता सर्वत्र जिल्ह्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, त्यामुळे जर बघितलं जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरला मार्केट रिव्हर्स होऊ शकतं,
हो. शकतं, कारण चालू वर्षी पाऊस लवकर झालेला आहे आणि लागवडी वाढणार आहेत आता.
लागवडी वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, जे मागं मी उल्लेख केला होता, सोशल मीडियाचे व्हिडिओ बघून बऱ्यापैकी शेतकरी आज खूप खूप मोठं कारण झालं की टोमॅटोमध्ये खूप शेतकरी नवीन आलेले.
हो सर, भरपूर ते एक लय मोठं कारण झालेलं आहे सर सध्या. सर्वच भाजीपाला पिकात सर सध्या आता जे मार्केट जे पडलेलं आहे का, याला एक सोशल मीडिया कारण आहे, तुम्ही प्रामुख्याने उ- उल्लेख केलेला आहे, हे एक शंभर टक्के खरं आहे.
बरोबर, हां, हे खरं आहे, बरोबर आहे. त्यानंतर जर बघितलं तर हे मार्केटचे आता कारण सांगून झालेले. यामध्ये जर काही शेतकऱ्यांना वाटलं बा हे सगळं योग्य आहे आणि मी जे काही तुम्हाला अंदाजून प्लॉट लावायला लावला तो आज सक्सेस आहे, शंभर टक्के सक्सेस होणार आणि कमी जरी उत्पन्न निघालं तरी तो सक्सेस आहे.
हो, सक्सेस आहे सर, एकशे एकशे एक टक्का सक्सेस आहे. हो, सक्सेस आहे.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मागं मी पण एक उल्लेख केला होता, ज्यावेळेस मार्केट पडणार आहे त्यावेळेसच मी उल्लेख केला होता, पण टोमॅटो लागवड करू नका.
हो, केलता सर तुम्ही.
आणि ते ज्या ज्या शेतकऱ्यांनी टाळलेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांचा आज फायदा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मागे चार महिने झाली मार्केट डाऊन आहे, पूर्णपणे डाऊनला असल्यामुळं ते आता चढतीला लागलच, सुरुवात झालेली आहे.
हो, डाऊन आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला माझ्या शुभेच्छा आहे का प्रत्येकाला उच्चांकी दर मिळावा, प्रत्येकाचा प्लॉट जास्त काळ टिकावा. आणि मित्रांनो, आज तुम्ही हा जो काही व्हिडिओ बघताय, हे जे काही मोलाचं मार्गदर्शन करताय, आज मी साधारण दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत पोहोचलोय. माझा पुढचा रूट असेल बीडला चाललेलो आहे मी. आता मी बीडला जात असताना मित्रांनो तिथं देखील अशाच प्लॉटवर व्हिडिओ घेईल, शंभर टक्के अशाच प्लॉट आपण बनवतो. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आता पण मला एक उल्लेख करायचा आहे, शंभर टक्के प्लॉट बनवत असताना जर आता मी मागचं एक प्लॉटवर गेलो होतो, तिथं मला एक प्रॉब्लेम आला की नर्सरीच्या रोपाचा प्रॉब्लेम आहे, तिथं रूट कॉईलचा प्रॉब्लेम आला लहान रोपाला.
हो.
आणि रूट कॉईल असल्यामुळं मी त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट गेल्या गेल्या सांगितलं का हा प्लॉट पुढे खर्च करू नका.
नका.
म्हणजे प्लॉट करताना आपण चांगले पण सल्ले देतो. आणि दुसरी गोष्ट, आज त्या शेतकऱ्याला काळजाला थोडं लागलं असेल का यांनी सांगितलं हे पण, परंतु दुसरी गोष्ट सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आला तो नर्सरीचा.
हो, लागते सर.
काळजीपूर्वक गॅरंटी आणि खात्रीचेच रोपं वापरा, दुसरे मिळत नाही म्हणून तात्पुरतं कोणतं बी घेऊन आलतं आयतल बैतल कोणतं बी लावू नका, जेणेकरून तुमच्या प्लॉटचं नुकसान होईल.
नाही.
दुसरी गोष्ट, खर्चापरी खर्च होतो, उत्पन्न निघत नाही, प्लॉट व्हायला जातो.
उत्पन्न निघत नाही आणि प्लॉट व्हायला जातो.
आता भरपूर बोललेलो आहे, तर जर व्हिडिओ योग्य वाटला असेल, आज जर सोशल मीडिया आपण बघितलं भाऊ, बरोबर आहे की नाही, आज कोणकोणती गोष्ट कुठपर्यंत पोहोचत सांगता येत नाही, एका रात्रीत कोणी पण कुठं पोहोचून जातं.
हो, बरोबर आहे सर. पुढं पोचते.
सगळ्यात महत्त्वाचं हे पोहोचो, आपल्याला त्याच्याशी घेणं नाही, पण आज तुमचे चार नातेवाईक असतील, चार भाऊबंद असतील, चार ग्रुप असतील तुमच्याकडे सोशल मीडियाचे, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवा का अशा पण खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये पण अतिशय सुंदर प्लॉट बनतात.
नाही. हो. प्लॉट काढता येतोय. हो, बनतोय.
आता तुमचं तीसच्या वर माझ्या मताने इडून पुढाला काही खर्च लागणार नाही तुम्हाला, कारण आता झालंय, झाड उठलंय, सगळं होऊन गेलेलं आहे, डेव्हलप झालेलं, आता सेटिंग पण होऊन गेलेली आहे.
नाही, खर्चच नाही, नाहीच. हो, झालेलं आहे. हो, पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. हो.
अजून एक बंच निघाल, अजून एक तुमचा वाला वेळ अशी राहील का झाड थोडं बंच पंच मारल, झाड इथपर्यंत येईल आणि परत फुलकळी काढेल आणि ती बी ऑटोमॅटिक निघाल.
हो. हो. चालेल चालेल. हो, ठीक.
मॅजिक पॉवरचा रिझल्ट कसा वाटला फुलकळीला?
हो, एक नंबर आहे सर.
खूप
सगळं म्हणजे तुमचे प्रत्येक जे प्रॉडक्ट आहेत का त्याचा एक दिवसा म्हणजे जसं आपण वापर करू का तसंच लगेच रिझल्ट आलेले आहेत.
हां हम्म रिझल्ट दिसत दिसत चालतो.
हो हो, स- स- दिवसात चालतोय.
ओके. तर मुलाखत भरपूर मोठी झालेली आहे. अं, तर शेतकरी मित्रांनो, माझं एकच मत आहे, तुम्ही प्रत्येकाने प्लॉट रजिस्टर करा, जेणेकरून प्रत्येकाला योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला मिळेल आणि संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ पूर्णपणे अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक रोगावर व्हिडिओ अवेलेबल आहे आपला, तर ते तुम्ही चॅनलच्या माध्यमातून बघू शकता. आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या ऑफिसला नंबरला संपर्क करा. भाऊ धन्यवाद, खूप अं, मोलाचा वेळ दिला तुम्ही मला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नमस्कार, धन्यवाद सर. हो.
आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील मी आभारी आहे का तुम्ही एवढा वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला आणि चार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय, तर मी त्याबद्दल तुमचा देखील आभारी आहे. तर अ, अशीच माहिती वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचत जाईल. तर अ, इथंच मी थांबतोय. भाऊ धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.